अजित पवारांचं पार्थिव विद्या प्रतिष्ठानमध्ये असतानाच विलिनीकरणाची घाई कोणी केली? तटकरेंचा जोरदार पलटवार. सुनेत्रा पवार यांनी आज दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आहे. या भेटीवर प्रतिक्रिया देताना सुनील तटकरे यांनी विविध विषयांवर भाष्य केलं आहे. तसेच विलिनीकरणासंदर्भात देखील त्यांनी मोठं विधान केलं आहे. सुनेत्रा पवार यांनी मंगळवारी उपमुख्यमंत्रीपदाचा पदभार स्वीकारला. त्यानंतर त्यांनी आज दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. या भेटीसंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांनी माहिती दिली आहे. तसेच या भेटीवर प्रतिक्रिया देत असताना त्यांनी जोरदार पलटवार केला आहे. अजित पवारांचं पार्थिव विद्या प्रतिष्ठानमध्ये असताना विलिनीकरणाची घाई कोणाला झाली होती, या प्रश्नाचं उत्तर अजून मिळालं नाही, असं तटकरे यांनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी आज दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. या भेटीवर प्रतिक्रिया देताना सुनील तटकरे यांनी म्हटलं आहे की शपथविधी झाल्यानंतर ही भेट होती. मोदींनी संवेदना व्यक्त केल्या. त्यानंतर सुनेत्रा पवार यांनी ग्वाही दिली की आम्ही तुमच्यासोबत आहे. पक्ष, संघटना आणि राज्याच्या व्यापक हितासाठी सोबत आल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. केंद्र सरकार राज्याच्या पाठीशी आहे, असंही त्यांनी सांगितल्याची माहिती यावेळी तटकरे यांनी दिली आहे. अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण असल्याच्या चर्चेनं जोर धरला होता. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी देखील यावर बोलताना मोठं विधान केलं. 12 तारखेला त्या संदर्भात घोषणा होणार होती, असंही त्यांनी म्हटलं होतं. आता यावर सुनील तटकरे यांनी प्रतिक्रिया देताना मोठं विधान केलं. आमच्या भूमिकेचा प्रश्न येतोच कुठे? मी आधीपासून विचारलं की राष्ट्रवादी शरद पवार गट भाजपबरोबर येणार का आणि कोण कोणात विलीन होणार? सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री करण्याचा निर्णय तसेच त्याच विधिमंडळात पक्षनेत्या असल्या पाहिजेत ही आमच्या पक्षाची भूमिका होती. त्यानुसार आम्ही काम केलं. ते येणारच का नाही येणार या जर तर्फवर मला भाष्य करायचं नाही. राज्याला प्रगतीपथावर नेण्याची भूमिका दादांची होती. त्यानुसार आम्ही मूळ भूमिका आणि विचारधारा सोडली नाही, असंही तटकरे यांनी म्हटलं आहे. तसेच अजित पवारांचं पार्थिव विद्या प्रतिष्ठानमध्ये असतानाच विलिनीकरणाची घाई कोणाला झाली होती, या प्रश्नाचं उत्तर अजून मिळालं नाही, असं पलटवार यावेळी तटकरे यांनी केलं आहे.